तिच्या असतं तिथे आणलं होतं गेलं.
काय
डबल एकदा साडी वडा.
तोपर्यंत नारळ फोडा तुम्ही.
हात फाकव.
असं फक्त
फाकवायचा हात.
ओढू का फोकस? नाही नाही.
हा. हॅलो. राजू भाऊ कुठे गेले?
राम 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 पाटील.
राम राम राम.
या याला मा- आली बाई म्हणतो आजून.
हे ना सांगितलं होतं मी.
गाजरा देऊ लागला ते सगळा.
नाही.
बरं बरं, कॉल फॉरवर्ड होऊ लागला का तिकडे?
नाही कसं काय?
उचलला नाही दोन तीन वेळेस कॉल आता.
ते आता बोलत
हो, खाली या म्हणा इकडे महादेव.
म्हणजे बाजू मला पडते.
देवाच्या उडी पडो.
सोडून द्यावं लागतं आता.
काही कामाचं नाही.
बिड्या टाकला होता तिथं.
हो, देव बिड्या मागायला काय की मामा.
बिड्या मागायला.
काही नाही.
गांजा लागायचे देवाला बिड्या का नाही. तुझी म्हणाला ते आता एक जे इथं पान टाका आहे का? बोला की. ते काय ते महादेवापाशी.
राम राम गावकरी मंडळी, आपल्याला कळविण्यात आनंद होतो की या ठिकाणी शेतामधला जे महादेव आहे खूप प्राचीन काळाची पिंड आहे आणि इच्छा इच्छापूर्ती हा महादेव जाणला जातो. इथं जी इच्छा आपण करतो आणि मागतो ती पूर्ण होते. आतापर्यंत याचा इतिहास आणि रेकॉर्ड आहे. तर या मंदिराचं बांधकाम करण्याचा खूप दिवसापासून इकडच्या शेतकऱ्यांचा आणि गावकरी मंडळींचा एक विचार होता, पण त्याचा योगायोग लागत नव्हते. पण काळ आणि वेळ आल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही म्हणतात, ती बरोबर आहे. पण भगवंताच्या हातामध्ये काम करून घेण्याचं आहे. तर आज त्याचा योग आलेला आहे. तर आज या ठिकाणी या महादेवाच्या मंदिराचं जे बांधकाम करायचं आहे त्याच्यासाठी आज नारळ फुटलेला आहे आणि इकडचे सर्व शेतकरी या ठिकाणी आज जमा झालेले आहेत. तर ज्यांना जे काय समजा या ठिकाणी आपल्या इच्छेनुसार जे काही पट्टी वगैरे देण्याची काही इच्छा असेल तर आपण या ठिकाणी या मंदिराचे काही जे समजा सदस्य आहेत कमिटीत त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्हाला व्हिडिओमध्ये परत कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल.
हा बोला की.
तर त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही देऊ शकता आणि या
काय म्हणले?
धर्मकार्यासाठी आपला हातभार लावू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी पिंड आहे ही पिंड अशी आहे, दिसायला छोटी, मूर्ती लहान आणि कीर्तिमान असं म्हणतात, त्याच प्रकारची ही पिंड आहे. मूर्ती लहान आहे पण कीर्ती अशी महान आहे की या ठिकाणी जे जे येऊन कोणी इच्छापूर्ती इच्छा मागून गेले त्याची इच्छा आतापर्यंत पूर्ण झाली, त्याला अनुभव आलेला आहे. त्यामुळं ते माणूस इथून याला सोडू शकत नाही. तर या ठिकाणी आम्ही आज याचं काम नारळ फोडून चालू केलेलं आहे. जर कोणाला इथं आपल्या इच्छेनुसार जर दान द्यायचं असेल तर देऊ शकता. ओके, धन्यवाद. राम राम.